राधानगरी धरण भरण्यास एकोणीस फूट कमी, धरण त्रेसष्ट टक्के भरलं. राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असून राधानगरी धरण भरण्यास एकोणीस फूट पाणी कमी आहे. सध्या धरण त्रेसष्ट पूर्णांक तीन टक्के भरलं असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे.
राधानगरी धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्यानं धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होत असून धरणाची पाण्याची पातळी तीनशे अठ्ठावीस पूर्णांक सहा फूट, पाणीसाठा पाच हजार दोनशे त्रेपन्न पूर्णांक चौदा दशलक्ष घनफूट असून धरण त्रेसष्ट पूर्णांक तीन टक्के भरलं आहे. तर सकाळी सहा पर्यंतचा पाऊस एकशे छत्तीस मिलीमीटर तर आज सायंकाळी चार वाजता छत्तीस मिलीमीटर झाला आहे. राधानगरी धरण भरण्यास एकोणीस फूट पाणी कमी आहे. धरणातून चौदाशे क्युसेस पाणी विसर्ग होत असल्यानं नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन पाटबंधारे खात्याकडून करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.